वैभववाडी तालुक्यातील पंचायत समितीच्या सभापती पदाचं आरक्षण आज जाहीर झालं आहे. या पदासाठी सर्वसाधारण प्रवर्ग आरक्षित करण्यात आला आहे. पुढील 2.5 वर्ष हे आरक्षण लागू राहणार आहे. या आरक्षणामुळे तालुक्याचा कारभारी होण्यासाठी इच्छुक असणाऱ्या उमेदवारांमध्ये कमालीचा आनंद पसरला आहे. पाहूयात. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 8ही पंचायत समितीच्या सभापती पदांचं आरक्षण आज जाहीर झालं. यामध्ये वैभववाडी पंचायत समितीसाठी सर्वसाधारण पद आरक्षित झालं आहे. वैभववाडी समितीमध्ये एकूण 6 प्रभाग आहेत. यामध्ये लोरे, खंबाळे, कोकेसरे, उंबर्डे, कोळपे, भुईबावडा यांचा समावेश होतो. मागील 3 वर्षात थांबलेल्या निवडणुकांमुळे अनेकांच्या इच्छेवरती पाणी फिरलं होतं. अखेर पंचायत समितीच्या निवडणुकांच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. सभापती पदाचं आज आरक्षण जाहीर झालं. 13 ऑक्टोबरला प्रभागांचं आरक्षण जाहीर होणार असून आता निवडणुकांना मूर्तरूप येणार आहे. आज पडलेल्या आरक्षणामुळे इच्छुकांमध्ये आनंद आहे. सभापती पदासाठी आरक्षणाची उत्सुकता गेल्या काही दिवसांपासून वाढली होती. आज जाहीर झालेल्या निकालानंतर अनेक इच्छुकांच्या चेहऱ्यावर समाधान झळकत आहे, कारण सर्वसाधारण प्रवर्गामुळे अनेकांना संधी खुली झाली आहे. आरक्षण सर्वसाधारण असल्यानं स्पर्धा वाढणार आहे. आता सर्वांचं लक्ष प्रभाग आरक्षणावरती केंद्रित झालं आहे, कारण प्रभाग आरक्षणानंतरच कोणत्या सदस्याला संधी मिळू शकते याचं खरं चित्र स्पष्ट होईल. राजकीय पातळीवरती मोर्चे बांधणीला सुरुवात झाली असून पुढील काही दिवसात पंचायत समिती परिसरात राजकीय हालचालींना वेग येणार आहे. कोकणसाद लाईव्हसाठी श्रीधर साळुंखे, वैभववाडी.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.